नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, 7 ऑक्टोबर 2024ला मी भाजीपाला पिकासंदर्भात एक व्हिडिओ दिला होता आणि त्यामध्ये मी दोन पिकं तुम्हाला त्या ठिकाणी करायची सांगितली होती आणि त्या पिकांना पुढच्या काळात चांगला भाव मिळेल असंही मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं होतं. आता थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की मी नेमकी जी दोन पिकं सांगितली होती ती कोणती पिकं होती. आज रोजी त्या पिकांना मार्केटमध्ये एकदम जबरदस्त रेट मिळतोय, म्हणजे चांगला फायदा शेतकऱ्यांचा होतोय आणि त्या काळात सांगितलेली पिकं आज रोजी मार्केटमध्ये जी इथं काढणीला शेतकऱ्यांची मार्केटमध्ये येत आहे, म्हणजे काढणीला आलेली आहे आणि चांगला रेट शेतकऱ्यांना मिळतोय. शिवाय शेतकरी मित्रांनो, येत्या महिन्याभराच्या काळामध्ये त्या पिकांना चांगला रेट मिळणार की रेट घसरणार हे पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि आजपर्यंत गत वर्षापासून म्हणजे आपण यूट्यूब जॉईन केल्यापासून जेवढे पण शेतकऱ्यांना भाजीपाला पिकासंदर्भातले जे काही अंदाज दिलेले आहे की नेमकी कोणत्या काळामध्ये कोणती पिकं शेतकऱ्यांनी करावी, 100% त्या पिकांचे अंदाज खरे ठरलेले आहे. म्हणजे एकही व्हिडिओ आपला त्या ठिकाणी फेल गेलेला नाही. सर्व अंदाज शेतकऱ्यांसाठी अतिशय खरे ठरलेले आहे. म्हणजे आपण सांगितलेली पिकं नेमकी चढत्या रेटमध्येच शेतकऱ्यांची काढणीला आली आणि त्यातून चांगला फायदा शेतकऱ्यांचा हा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही भाजीपाला उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलशी केवळ तुम्ही अपडेट कधी राहिले शेतकरी मित्रांनो तरीसुद्धा तुमचा त्या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे जेवढे काही नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर आपण देतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, 7 ऑक्टोबर 2024ला मी व्हिडिओ दिला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेथी आणि कोथिंबीर ही दोन पिकं त्या ठिकाणी रेफर केली होती. 15 ऑक्टोबरपर्यंत मी सांगितलं होतं की त्याची लागवड करा आणि पुढच्या काळामध्ये या दोन पिकांना कमीत कमी 5 ते 7 रुपयापर्यंतचा दर हा शेतकऱ्यांना मिळू शकतो असं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तर आज रोजी जर तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रमुख APMC म्हणजे ज्या काही बाजार समित्या आहे या बाजार समित्यातले कालचे रेट जरी बघितले किंवा मागच्या 8 दिवसापासून किंवा 10 दिवसापासून आजपर्यंतचे जे रेट जर कंटिन्युअसली तुम्ही त्या ठिकाणी बघितले शेतकरी मित्रांनो, तर साधारणतः जी काही कोथिंबीर आहे तर कोथिंबीरीला 500 ते 1400 रुपयापर्यंतचा रेट मिळतो. म्हणजे आता रेट 500 ते 1400 कसा आहे तर तुमच्या मालाची क्वालिटी कशी आहे त्यानुसार रेट असतात, पण कमीत कमी दर हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त जो रेट आहे तर हा 1400 रुपयापर्यंत आहे. त्यासोबत मेथी जी आहे शेतकरी मित्रांनो, तर मेथीला सुद्धा 600पासून 1300 ते 1400 रुपयांचा दर हा मागच्या 8 दिवसापासून सध्या मिळतो. आणि कालचे जे मार्केटचे रेट होते तर ते सुद्धा 500 ते 1400 रुपयापर्यंतचे रेट आहे. म्हणजे कमीत कमी 500 आणि जास्तीत जास्त 1400. म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत ज्या पण शेतकऱ्यांनी मेथी आणि कोथिंबीर टाकली होती तर ती आता मार्केटमध्ये काढणीला आलेली, म्हणजे मार्केटमध्ये ती विक्रीला आलेली आहे. म्हणजे आता जवळपास टाकून 35 ते 40 दिवस झालेले आहे. म्हणजे आता माल तो काढणीला आलेला आहे आणि चांगल्या रेटमध्ये शेतकऱ्यांचा माल तो काढणीला आला आहे. म्हणजे चांगला फायदा हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा झाला. म्हणजे त्या काळात ज्या पण शेतकऱ्यांनी पिकं घेतली होती त्या शेतकऱ्यांचा चांगला फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे जे काही रेट आहे तर कंटिन्युअसली म्हणजे पुढचे किती दिवस टिकून राहणार आहे, म्हणजे जेणेकरून आणखी ज्या शेतकऱ्यांनी समजा नोव्हेंबरपर्यंत साधारणतः ऑक्टोबर एंडिंगपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली टाकलेली मेथी आणि कोथिंबीर त्या शेतकऱ्यांचं काय होणार, म्हणजे आणखी 15 दिवसानंतर ज्या शेतकऱ्यांचं पीक काढणीला येणार आहे त्यांचं काय होणार. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः पुढचे 20 दिवस आणखी रेट कंटिन्युअसली असणार आहे. थोडीशी त्या ठिकाणी तुम्हाला रेटमध्ये तफावत असणार आहे, म्हणजे 800 ते 1000पर्यंत रेट येऊ शकतात, कारण आवक थोडीशी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे 800-1000पर्यंतचा रेट हा जास्तीत जास्त मिळू शकतो आणि कमीत कमी 400 ते 700पर्यंतचा सर्वसाधारण दर हा पुढचे 20 ते 25 दिवसपर्यंत असणार आहे. तो त्यानंतर रेट हळूहळू थोडेसे कमी होतील शेतकरी मित्रांनो, पण पुढचे 20 ते 25 दिवस चांगला रेट या दोन पिकांना मिळणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर एंडिंगपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगला दर म्हणजे समाधानकारक दर हा मार्केटमध्ये मिळणार आहे. परंतु पुढे काय होणार त्या संदर्भात मी एक नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला एक व्हिडिओ देईल शेतकरी मित्रांनो. आणि नेमकी मेथी आणि कोथिंबीर ही जी पिकं आहे तर ही 35 ते 40 दिवसात येणारी पिकं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये याची आवक जास्तीत जास्त 20 ते 25 दिवस जे तर वाढलेली दिसते आणि कमी जर झाली शेतकरी मित्रांनो तर साधारणतः एवढाच पिरियड हा त्या ठिकाणी कमी होण्याचा पण असतो. म्हणजे जर रेट चढले मेथी कोथिंबीरीचे तर साधारणतः महिना ते 1.5 महिना तुम्हाला चांगला दर मिळतो आणि रेट उतरले तर साधारणतः महिन्याभराचा जो काळ आहे तर हा त्या ठिकाणी रेट उतरलेले असतात, परत रेट चढतात. कारण आवक घटली की रेट वाढतात, आवक वाढली की रेट उतरतात आणि हे महिनाभराचं पीक असल्यामुळे कंटिन्युअसली ही सायकल मार्केटमध्ये चालू असते. त्यामुळे आपण एक लक्षात ठेवायचं आहे, ते काय म्हणजे नेमकी रेट कसा मिळेल त्या संदर्भात मी व्हिडिओ देईल, परंतु एक टिप्स या ठिकाणी मी तुम्हाला सांगूनच देतो. जर मार्केटमध्ये खूपच आवक मेथी कोथिंबीरीची वाढलेली आहे, नेमकी त्याच काळामध्ये मेथी आणि कोथिंबीरीचं पीक आपल्याला करायचं आहे. म्हणजे आवक वाढलेली जी आवक आहे ही घटत घटत ज्यापर्यंत येणार आहे, म्हणजे पुढचे 20 ते 25 दिवस ती आवक घटायला लागणार आहे. आणि नेमकी आवक घटत आली मार्केटमध्ये की आपलं पीक मार्केटमध्ये येणार आहे, म्हणजेच आपलं पीक 100% रेटमध्ये सापडणार आहे. हा तो फॉर्म्युला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे काय, आपल्या शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये काय विकतं हा फॉर्म्युला आपण नेहमीच लक्षात ठेवू. भाजीपाला पिकाची जर आपण शेती केली तर 100% आपण त्या ठिकाणी सक्सेस होतो. म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की भाजीपाला परवडत नाही, त्यामध्ये रिस्क खूप आहे. हो, रिस्क आहे शेतकरी मित्रांनो, परंतु त्या रिस्कला सहन करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. रिस्क आपण जर घेतला तरच आपण कुठेतरी यशस्वी हे होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी जशा पद्धतीनं सांगतो, जे काही व्हिडिओज देतो त्याच्याशी अपडेट राहा, ट्यून राहा, चॅनलशी ट्यून राहा, नक्कीच फायदा होईल. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अनेक शेतकरी आपल्या चॅनलशी त्या ठिकाणी जोडले जातील. धन्यवाद.